नेहरू युवा केंद्र चंद्रपूर, युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार, शौर्य क्रीडा मंडळ, बिरसा मुंडा आदिवासी पुरुष बचत गट चंदनखेडा यांचा संयुक्त उपक्रम. भद्रावती तालुक्यातील चंदनखेडा येथे नेहरू युवा केंद्र चंद्रपूर, युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार आणि शौर्य क्रीडा मंडळ बिरसा मुंडा आदिवासी पुरुष बचत गटाच्या संयुक्त विद्यमानं दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय तालुकास्तरीय विविध जसे की कबड्डी, खो खो, गोळाफेक, दौंड स्पर्धा, पुरुष आणि महिलांच्या विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक गणेश गुरनुले चंदनखेडा यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांक शुभम वसंत बागेसर विलोडा यांना, तर तृतीय क्रमांक अमोल गायकवाड विलोडा यांना मिळाला. गोळाफेक मुलींमध्ये प्रथम क्रमांक रुपाली राजेश्वरी गोहणे चंदनखेडा हिनं पटकावला, तर द्वितीय राजश्री राजेंद्र गरमडे हिनं, तर तृतीय क्रमांक मंगला विनायक गोहणे हिनं पटकावला. मुलींच्या दौंड स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कृतिका वासुदेव दडमल चंदनखेडा हिनं पटकवला, तर द्वितीय क्रमांक रुपाली राजेश्वर गोहणे, तृतीय क्रमांक अमृता सुरेश हणवते हिनं प- पटकावला. मुलांच्या दौड स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शुभम वसंत बागेसर, द्वितीय क्रमांक सागर मुरलीधर गुरनुले, तृतीय क्रमांक करण मोहर्ले यानं पटकावला. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना बक्षीस, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. यावेळी माजी उपसरपंच तथा समाज परिवर्तक विठ्ठलजी हणवते, मारुतजी गायकवाड, मनोहर हणवते, समीर खान पठाण, वनिताताई जांभुळे, अनिल चौधरी, डेव्हिड बागेसर, चंद्रशेखरजी निमजे, किशोर निखार, राहुल मालेकर, गजेंद्र रणदिवे, विकास दोहतरे, गुलाब भरडे, भाऊराव मडावी आदी समस्त ग्रामवासी प्रामुख्यानं उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शौर्य क्रीडा मंडळाचे राहुल कोसुरकर, शुभम भोसकर, शुभम जांभुळे, वैभव भरडे, प्रवीण भरडे, निखिल वाटेकर, अनुराग रणदिवे, जीत कोकुडे, मंगेश ननावरे, निखिल चौघे, वीरांगना मुक्ताई क्रीडा मंडळाचे अध्यक्ष महेश केदार, संचित केदार, पवन भोसकर, स्वप्नील दडमल आदींनी परिश्रम घेतले.